चंद्रपूर शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक इसम ग्रामीण रुग्णालयात बहिणीला बघण्यासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात आला असता त्यानंतर लघुशंकेला अंधारात गेला. त्यावेळी अनोळखी दोन इसमांनी चाकूचा धाक दाखवून मारहाण करून पैसे, मोबाईल, बँक पासबुक हिसकावून घेतले. या आरोपीला आता जेरबंद करण्यात चंद्रपूर शहर स्थानिक गुन्हे शाखेला यश आले असून या गुन्हेगारांच्या ताब्यातून बँक पासबुक, मोबाईल, गुन्हा करतेवेळी वापरलेला चाकू असा माल जप्त करण्यात आलाय. यातील आरोपी विरुद्ध चंद्रपूर शहर पोलीस ठाण्यात गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पोलिसांनी आरोपींना शनिवारी ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिल्याने त्यांना आता चंद्रपूर शहर ठाण्यात तपासकामी हजर करण्यात आले आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक सुदर्शन मुमक्का, अपर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू, उपविभागीय पोलीस अधिकारी सुधाकर यादव यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक प्रभावती एकरकुरे, पोलीस स्टेशन चंद्रपूर शहर यांच्या सूचनेनुसार मंगेश भोंगांडे, संतोष निंभोरकर, महेंद्र बेसरकर, सचिन बोरकर, निलेश मुडे, भावना रामटेके, गुन्हे शोध पथक, पोलीस स्टेशन शहर यांनी केले. Shankar Borkhare, star Maharashtra news, Chandrapur.